ज्या दिवशी शेळो ब्रेड रवता त्या दिवशी ह्या ह्या नाटक हमखास. आज मी करतोय ब्रेडचो उपमा. आम्ही ब्रेड भाजी म्हणतो. शेळो ब्रेड रवलो ना की असो कुस्करून घ्यायचो, अप्रतिम चव लागता, करून बघा. थोडी मिक्सराक पण लावतात, पण तो एकदम लगदो होता म्हणून मी असो कुस्करतो. एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणेक मोहरी, कढीपत्तो, बारीक चिरून मिरची, बारीक चिरून कांदो. जरा कांदो जास्त घातलास ना की मस्त अगदी क्रंची लागतं. वरसून घातलंय हळद. हळद परतून झाल्यावर ब्रेडचे तुकडे घातले, चवीपुरता मीठ. ब्रेड तो स्लाइस ब्रेड मुळातच गोड असता, त्यामुळे गोड काय घालूची गरज नाही. जरा दूध घाला, हव्या असला तर, मीठ घातला तरी ह्याच्यात दूध घातला तर चलता, जरा मऊ होता, नाही तर असो तडतडीत ब्रेड होता, कारण तो शेळो असा. व्यवस्थित परतून खोबरा आणि कोथिंबीर घालायची, एकदम चव भारी लागता. गरमागरम चहा आणि ब्रेड भाजी, थोडी ब्रेड उपमा म्हणतात. तुमका काय म्हणायचं असा तर तुम्ही म्हणाक शकतास, पण असा करून खाल्लास ना तर एकदम भारी लागता. असा करा, खावा, आवडतला तुमका आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.